मंडळी, आपण जर मुलांना पौष्टिक पदार्थ द्यायचा प्रयत्न केला तर मुलं नेहमी खाण्यासाठी टाळाटाळ करतात, पण केक, बिस्किट, आईस्क्रीम यांसारखे पदार्थ मात्र आवडीने खातात. तर मुलांच्या किंवा घरच्यांच्या पोटात पौष्टिक पदार्थ जावेत असा जर तुमचा सुद्धा प्रयत्न असेल तर आजचा हा केक नक्की पहा. आज आपण नाचणीच्या पिठामध्ये गुळ घालून पौष्टिक आणि जाळीदार केक तयार केलाय. नाचणीचा हा केक परफेक्ट मेजरमेंट आणि खाताना नाचणीची चव न येता बेकरीसारखा केक कसा बनवायचा ते पाहणार आहोत. मंडळी, रेसिपी सुरू करण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर नाचणीचा केक बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये अर्धा कप गूळ घेऊयात. इथे मी सेंद्रिय गुळाची पावडर वापरली आहे, तुम्ही साधा गूळसुद्धा वापरू शकता. पाव कप तेल घेऊयात, आपलं साधं जेवणाचं तेल आहे. पाव कप फ्रेश दही घ्यायचं आहे. दही शक्यतो फ्रेश घ्यायचं आहे, आंबट दही घ्यायचं नाहीये. अर्धा कप दूध घेऊयात. गाईचं किंवा म्हशीचं जे अवेलेबल असेल ते दूध घेऊ शकता. दूध शक्यतो गरम करून थंड केलेलं असावं, कच्चं दूध घ्यायचं नाहीये. आता हे सगळं छान एकजीव करून घेऊयात. आपल्याला हे तोपर्यंत ढवळून घ्यायचं आहे जोपर्यंत गूळ विरघळत नाही. तर हे बघा, अगदी दोन ते तीन मिनिटे सतत ढवळून आपण गूळ छान विरघळवून घेतलाय आणि दहीसुद्धा ह्यामध्ये छान मिसळलं गेलंय. आता आपण ह्यामध्ये एक कप नाचणीचं पीठ घेऊयात. केक खाताना नाचणीच्या पिठाचा स्ट्रॉंग फ्लेवर न लागता मुलांच्या आवडीचा फ्लेवर म्हणजे चॉकलेट फ्लेवर लागण्यासाठी दोन चमचे कोको पावडर घेऊयात आणि अर्धा कप दूध घ्यायचं आहे. पुन्हा एकदा सगळं छान मिक्स करून घेऊयात. तर हे बघा, आपण सगळं मिक्स करून घेतलंय. आपले केकच्या बॅटरची परफेक्ट कन्सिस्टन्सी तयार झाली आहे. आता परफेक्ट जाळीदार केक बनवण्यासाठी बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरचं प्रमाणसुद्धा तेवढंच परफेक्ट घेणं गरजेचं आहे. त्यासाठी पाव चमचा बेकिंग सोडा घेऊयात आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घ्यायची आहे. त्याचसोबत एक चमचा व्हॅनिला इसेन्स घेऊयात. पुन्हा सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं केकचं परफेक्ट बॅटर तयार झालंय. आता ते किती वेळ बेक करायचं ते पाहूयात. केक ज्या भांड्यात बेक करणार आहोत त्या भांड्याला म्हणजे केक टिनला तेल ग्रीस करून घेऊयात आणि यामध्ये गोलाकार कापून घेतलेला बटर पेपर तळाला ठेवूयात. आता यामध्ये बनवलेलं बॅटर घ्यायचं आहे. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. थोडंसं टॅप करूया म्हणजे एअर बबल्स निघून जातील आणि आता हा बेक करायला ठेवूयात. इथे मी कढई पाच मिनिटं प्रीहीट करून घेतली आहे. ह्यामध्ये हे भांडं ठेवायचं आहे आणि वरून झाकण लावून पस्तीस ते चाळीस मिनिटे बेक करून घेऊयात.
तर आपण हा केक पूर्ण पंचेचाळीस मिनिटे स्लो गॅसवरती बेक करून घेतलाय. खूप छान केक तयार झालाय. आपण सुरी टाकून बघूयात पूर्ण बेक झालाय का ते. हे बघा, सुरी क्लीन निघाली आहे, म्हणजे केक परफेक्ट बेक झालाय. आता हा कढईमधून काढून थंड करून डिमोल्ड करून घेऊयात. केक थोडा थंड करून घेतलाय. आता याच्या कडा सैल करून घेऊयात. कडा सैल केल्यानंतर ह्यावर प्लेट ठेवूयात आणि केक डिमोल्ड करून घेऊयात. हा बघा, अगदी सहज केक बाहेर आलाय. खूप छान केक तयार झालाय. बघितल्यावर अगदी सेम chocolate cake वाटतोय. ह्याचे आता पीसेस करून घेऊयात. केक कापताना लक्षात येईल की हा किती स्मूथ आणि जाळीदार बनलाय ते. मी तुम्हाला एक पीस जवळून दाखवते. हा बघा, आपला नाचणीचा chocolate cake मस्त सुपर सॉफ्ट आणि छान जाळीदार झालाय. वरून थोडं चॉकलेट सिरप पसरवून केक सर्व करू शकता. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.